घरात हिरवा भाजीपाला जेव्हा काही नसतो ना, तर त्यावेळेस आपण काय करतो, कडधान्य भिजायला घालतो आणि त्या कडधान्यामध्ये सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ कोणता असेल तर ते म्हणजे मटकी. आणि हीच मटकीची उसळ मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
उसळ करण्यासाठी आपण घेतलेली आहे एक वाटी मोड आलेली मटकी. हे मोड मी घरीच आणलेले आहेत. मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण घरी करू शकतो त्या घरीच कराव्यात, कारण की मार्केटमध्ये जे विकत मोड आलेले कुठलेही कडधान्य मिळतं ते भिजवण्यासाठी कशा पद्धतीचं पाणी वापरलं असेल हे आपण सांगू शकत नाही. आजची आपली मटकी स्पेशल होणार आहे, कारण की आज आपण ती करत आहोत मातीच्या कढईमध्ये. सगळ्यात अगोदर यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल चांगलंच गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं टाकून घेतोय. दोन्हीही छान तडतडू द्यायचे, फुलू द्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकत आहोत, साधारण 10 ते 12. कढीपत्ता छान कडक झाला की यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. कांद्याच्या अगोदर हिरवी मिरची टाकल्यामुळे हिरवी मिरची व्यवस्थितपणे तळसली जाते, त्यामुळे आपल्याला ही उसळ बाधत नाही आणि सोबतच मस्त झणझणीत सुद्धा होते. तर हिरवी मिरची पूर्णपणे अशी ती शिजू द्यायची, मौसूद होऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकत आहोत. उसळमध्ये कांदा थोडासा जास्त टाकायचा. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटोसुद्धा या तेलामध्ये छान मस्त मौसूद असा होऊ द्यायचा आहे. टोमॅटो मौसूद झाल्यानंतर यामध्ये आता आपण फक्त टाकणार आहोत हळद. जर तुम्ही हिरवी मिरची नसती वापरली तर त्याच्याऐवजी मग तुम्ही आता इथे या स्टेजला लाल चटणी किंवा काळं तिखट टाकू शकता. तयार झालेल्या या फोडणीमध्ये आता आपण मटकी, ज्यामध्ये आपण थोडासा वाटाणा देखील टाकलेला आहे, ती टाकून घ्यायची आहे. सोबतच मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. बस, आता आपल्याला फक्त एवढंच यामध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं छान व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. मटकीची उसळ करत असताना त्यामध्ये वरून एक्स्ट्रा पाणी टाकण्याची काहीही आवश्यकता नसती. जे आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे याला अंगचं पाणी सुटतं आणि त्यामध्येच ही मटकी व्यवस्थित अशी वाफलली जाते. तर एक साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मटकीला छान पाणी सुटलेलं आहे आणि परत एकदा आपण ही झाकून ठेवूयात आणि छान शिजवून घेऊयात. मटकीला सुटलेलं पाणी आटल्यानंतर यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकतोय, तेही ओबडधोबड अशा पद्धतीनं बारीक केलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. कूट टाकल्यानंतर साधारण 1-2 मिनिटच फक्त गॅस चालू ठेवायचा आणि परत बंद करून टाकायचा.
तर इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही उसळ झालेली आहे आणि ही उसळ आहे ना चपाती किंवा गरमागरम भाकरी कशाबरोबरही खा, अप्रतिम अशी लागते. तुम्हाला सुद्धा ही मटकीची उसळ आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.